नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालील एकशे ऐंशी क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेली बेचाळीस क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार एकशे एकोणीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली ऐंशी क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली नऊशे क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड अवकालेली तीनशे ऐंशी क्विंटल.